मी
बोल.
काय करते आज?
आज आणलाय बांगडा मच्छी आणि पापलेट. तर बांगडा मच्छी आणली आहे आणि याच्यात आणलाय पापलेट. तर दोन्ही आता मी तळून काढणार आहे आज.
मस्त.
साफ करून घेते. असं पोटातलं काढून घेतलंय सगळं. तर हे असं पोटातलं सगळं काढून घेतलंय. आता याला आहे ना थोडंसं असं पीठ टाकून धुवून घेणार आहे, असं चांगलं चोळून चोळून. असं पीठ टाकून धुतलं का मग मस्त निघत येतं परत. पीठ टाकून चोळायचे अशी आणि चिरा पाडून घ्यायच्या, तळायच्यात ना आपल्याला, मग मसाला चौकट जातो आतमध्ये. मस्त धुवून झाले तर आता आता तळायच्यात ना, तर अशा चिरा पाडून घ्यायच्या याला, म्हणजे मसाला म्हणजे आतपर्यंत आतमध्ये जातो. असं चिरा पाडून घ्यायच्या. बांगडा साफ करून घेतला, आता चिरा पाडून पण घेतला. आता आता पापलेटला धुवून घेते. याला पण असं पीठ टाकायचं आणि चांगलं चोळ चोळ घ्यायचं, धुवून काढायचे पिठाने चांगले मस्त निघत येतं. बघा आता पापलेट पण धुवून ती सगळी घाण काढून घ्यायची आणि दोन तीन पाण्याने धुवायचे असे चांगले खळा खळा. याला पण अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि मग मसाला का आतपर्यंत या चिरामध्ये पण घुसवतो ना, चौकड मसाला लागतो, म्हणजे मग मीठ मसाला मग खायला चवदार लागत अजून. अशा चिरा पाडून घ्यायच्या पूर्ण. घेते. लाल तिखट आहे आणि गरम मसाला आहे आणि हळद आहे थोडी. आणि आपलं चवीनुसार मीठ घ्यायचं, काय घ्यायचंय तुम्हाला ते. थोडंसं तांदळाचं पीठ घेणार आहे.
लाल तिखट अजून घेते थोडं, मच्छी जास्त आहे ना. ते कालून घ्यायचं असं, एक जीव करून घ्यायचं सगळं हे. आणि असं लावून घ्यायचं याला. हे असं करून याच्यात पण भरायचं, चिरा पाडल्यात का याच्यात पण भरायचं. सगळ्या मच्छीला असंच लावून घ्यायचं आणि 5-10 मिनटं ठेवून द्यायचं आणि मग तळून काढायची मच्छी. हे बघा, असं सगळ्या मच्छीला ना मसाला लावून घ्यायचा आणि आता 5 मिनटं ठेवून दे.
चालू ना.
थांब, तुला तळून देते लगेच एखादी.
नको ना पप्पा, ऊस पडून डब्याला, मला भूक लागली काय.
खाऊन गेला असता उद्या तिकडे, बरं जा तुला जायचं.
तू पण स्वतःला का?
5 मिनटं ठेवून देते आणि मग याला तळून काढायचे चांगले. तेल गरम झालंय, मी आता कढईत तळून घेणार आहे. असा कसा कडक मस्त तळलाय, छान झालाय कडक कडक. तव्यावर तळीत असते पण म्हणलं आज तेलात तळून घ्यावा. मसाला कडक झालाय.
मस्त झाला.
लय सर्दी झाली, काय करावं, लय तब्येत खराब झाली, तोंडाला चवच नाहीये. अशा हातपाय गळाल्यावर झालेत माझे. तळून घ्यायची मस्त कडक होत. तर आता मच्छी तळून झाली आहे आणि आपल्या भाकरी पण बनलेल्या आहेत. आता गरम गरम लगेच जेवण करून घ्यायचं.
हे बघा, मस्त मच्छी तळून घेतल्या, आता शेवटचीच राहिली आहे ही.
हा, शेवटचीच राहिली आता.
हे बघा,
आज खूप सारी मच्छी आणली होती मालकाने.
मस्त कडक कडक क्रिस्पी क्रिस्पी मच्छी.
हा. हा, आणि हे बाजरीच्या भाकरी केल्या.
मस्त कांदा, लिंबू, मच्छी, भाकर खायची आहे.
पप्पाची आंघोळ झाली का पण?
पप्पा बसलेत बाहेर आणि पाणी तापलंय, मी बटन बंद करून ठेवलंय त्याचं.
आता गरम गरम जेवून घेतला असता लगेच.
पप्पा काय करतात? आंघोळ करून घ्या ना.
आंघोळ करतो आता, जॉगिंग करून आलो, योगा केला.
हा का?
आता आंघोळच करायची.
उरका मग, मच्छी रेडी झाली.
हो हो.
झालं मम्मी? हे बघा, आता फायनली आपली शेवटची मच्छी पण फ्राय करून झाली.
हा.
झाली सगळ्यांची.
हा, बंद करून ठेवा आता.
हे बघा, आता पप्पा कांदा कापून घेत आहे. कापत नाही.
खायला कांदा मस्त.
त्यांना असा गोल कांदा खायला आवडतो म्हणून खिसणीमध्ये हे करताय.
याला प्रेमात यूज करा बरं का सीता. काय होत नाही. खाली वर करायचं ते नटन खाली वर करायचं. असं त्याला त्या बादलीतच पुरावं लागेल.
पडला का हवेनी?
आवरेज पडला पाहिजे. मोबाईलमध्ये मध्ये थोडासा.
मोबाईल बरोबर आहे ना आता मग
नको, दाबू नको.
ते नट खोलून करा पाहिजे.
म्हणलं घरातच बसून जेवा.
आता ते पडनच मग मम्मी असं हवेनी.
नाही, आता ते जास्त हवा आलती म्हणून पडलं.
आमच्या स्टँडच पडून गेला काय हवे आलं.
काय होतं? चाकू होतं. मी टाकू कांद्यावर?
टाका ना, लिंबू पण टाका कापून.
थोडंसं टाक.
हलतेच आहे मम्मी.
इकडून काहीतरी वटकलला, इकडून बादली बिदली मांडली नाही तर ते वरोटा मांडे.
ते मांडला का ते फेवणार सीता. त्याला मातीतच करून ठेवावं लागेल नीट हमेशासाठी.
ते वजनाने हे होणार ते.
हालते पाहिजे आता मी. तिकून तिकून थोडं तुटून जाते चालते ते. राहू दे बघू, जास्त आवाज होतो. परत ती मला परत का
भांडा नाही याच्यावर. चल ग.
कांदे देताना समजा दोघींना.
मला पापलेट खायचं.
लिंबू चौकाला चार लिंबू टाकले.
दोन्ही पण टाक.
लिंबू टाकला बी कांदा टाकला. लिंबू देतो गेले ते तुला एक. मला एक घेतलं तुला ना शेणी आली पाहिजे. त्याचा काय उरलेला?
निह.
त्याचा डबा आणला.
एक परत आण ते ठेस्याचा डबा आण.
त्याचा मला लई आवडायला लागला ते मिरच्याचा. ते पहिले आवडतच नव्हता.
तेव्हा ते तिखटच मिरच्याचा ठेसा आहे.
हा.
मिरच्याचं कापड आणि घ्यायचं.
त्यांना वाटतं त्या मिरच्याचा बनेला.
या गरम गरम मच्छी, पापलेट, बांगड्या खायला.
मीठ कमी पडलं का माहिती.
अशी फरायच करायची आता मच्छी फ्राय तेलात तळून करायची.
याला भाकर टाकलं तरी खायचं नाही, नुसतं वरडत आहे. तर एवढं मोठं त्याला मच्छीचं खायला टाकलं येतो तरी बोंबलतोय.
परत थंड हवा. मग छोटे छोटे खाऊन घेतले.
तुला देऊ का?
त्याच्यात.
का म्हणून
किती खाली टाकतो त्याला, कसं करतो ते गप शांत बसत नाही.
एकाने मारलं सगळ्यांनीच मारायचं. तुम्ही कुत्र्याला टाकलं, मग त्याला वाटलं मला बी टाकावं.
टाकतो त्याला मी टाकतो. तो तू त्याला टाक, मग त्याला टाकायचं. ती जण कुत्री खटा करते बरं काही, लंगडी कुत्री नाही का, ती खटा करते. आणि लई हे बी काकडलं होतं सकाळी, थैली टाकले त्याला ते.
संग ये.
त्याला टाकलं तिकडेच खाऊन गेलं.
मग तिकडं फेकावं लागत तिला.
तुझ्या जवळ आहे झोपून.
7:30.
फोन वाजवतोय.
माझा आहे. माझा फोन झाला.
चटणी टाकलं.
किती वाजले पप्पा? किती वाजले म्हणजे?
काय टाकणार?
ये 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 ये. आज मस्त अजून ठेसा बनव.
हं?
आज अजून ठेसा बनवत होते. मला मच्छी चव द्यायला पण ठेसा चव द्यायला लागलाय.
लाकूड झाली सुद्धा सर्दी खाशी म्हणून
मग त्याला मच्छी चांगली लागायला पण ठेसा चांगला लागला.
हर घासाला कांदा खाजायचा, मिक्स होतो पोटात.
मच्छी जास्त जास्त खा.
नाही.
शिळी राहायला खात नाही तुम्ही.
बंद करून चालू आहे.
बंद कर ना आता, वाजत होती.